तर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी एसिद्धीने चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली होती त्यावेळी आमचे जबाब पण देण्यात आले होते आणि आमच्याकडे माई जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे गोवती ती आम्ही दिलेली आहे पत्नीने सुद्धा जी नाव मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही जमूलक व्यवहार खरं खरंतर एकोणीसशे शहाण्णवपासून मी इन्कम टॅक्स भरतोय आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळी सुद्धा मी माहिती माझ्या प्रतिभापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्स मध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि यांच्या कुठली खरं तर एसीबीची एकीकडे चर्चेत होत असताना एसीबी होऊ शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठान असतात आणि त्यांनी सुद्धा माझी दोन वर्ष दोनदा स्कुटीने कोटीने केलेली आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु एखाद्याने चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते में कालना ते सगळं मी काढणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी एवढी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो थांबला होता आणि आता इलेक्शन नंतर पुन्हा एकदा हा चौकशी सिरा चालू झाला आहे नेमकं काय वाटतं याच्यामध्ये नाही खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे जी प्रॉपर्टी दिली आहे ती दिली ती खरंतर चौकशी त्यांना पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्याने पुन्हा मागितले आहे तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचं पहिला असं धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार आहोत दबाव दबाव असू शकतो नाही नाही असं काय मला कोणी कुठे यामुळे सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे असे चौकशीवर असाल कारण आपण बघित असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांचे चौकशी झाल्या आहेत ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्यात गुन्हे नोंदवून नो सुद्धा बंद झालेल्या आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या जबाबदार लिहिक करणार नाही मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईन आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील तुमच्यासोबतच राजन साळवी यांची पण चौकशी सुरू होती राजन साळवी शिवसेनेत किंवा भाजप भाजप पाहायला मिळते मी तुमच्यासोबत तुमच्या जेव्हा चौकशी झाली तेव्हा राजन साळी तुमच्यासोबत होते आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या ती जी लढाई असेल की मी लढेन कोण माझे रचलो आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेल सर चांगलं तुमच्या मेसेजला देखील बोलवलेलं आहे त्यावरून देखील चौकशी पहिल्यांदा आहे नाही त्या एकदा आलेल्या आहेत त्यांनी माहिती दिली होती आता पुन्हा माहिती मागितली तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्याच पद्धतीने आहेत त्या पण त्या पद्धतीने चौकशीला समोर जातील आणि योग्य पद्धतीने माहिती दे बरं तुम्ही म्हटलं की यापूर्वी माहिती दिलेली आहे पण तुम्हाला एक वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये माहिती तफावत आहे वेगळे प्रश्न आहेत ती सेम गोष्टीच आहेत नाही त्यांना आता मते इतके अधिकारी सुद्धा बदललेले आहेत त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती आम्ही देऊ